महाराष्ट्र सध्या छोट्या विधानाच्या शोधात आहे. मीडियावरून मोठं विधान, मोठं विधान हे इतक्या वेळा चालवलं जातं की खरंच छोटं विधानही असतं का, असा प्रश्न महाराष्ट्रातील जनतेला पडलेला आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे भाऊ एकत्र येणार यावरून जे जी लोक प्रतिक्रिया देत आहेत त्यांची सगळी विधानं हे मोठं विधान असतंय. अमक्याचं मोठं विधान, तमक्याचं मोठं विधान, आणि प्रत्यक्षात ते विधान बघायला गेल्यावर असं दिसतं की ते मोठंही नाही आणि छोटंही नाही, तर ते सूक्ष्म आहे. पण तरीही मीडिया वारंवार मोठं विधान, मोठं विधान असं आपल्या कानी कपाळी ओरडून सांगत असतं. हे मोठं विधान निदान काय आहे हे तरी मीडियाने स्पष्ट करायला पाहिजे. नाही तर आम्ही छोट्या विधानाच्या शोधात आहोत. कधीतरी एका बातमीत असंही सांगा की हे छोटं विधान. मंडळी, मोठ्या विधानाचं मी केलेलं हे छोटं निदान आहे.